कधी येते? बाप गेल्यानंतर. कोणी बाप माझ्या डोळ्यातलं आसव कोणी मायेन पुसताना, वरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती छिद्र लावलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. त्यानं बघितलं सपन पाला उसाचा काढताना, वरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या डोळ्यातलं आसव कोणी मायेन पुसताना, वरी हुंदका दाटितोया गोष्ट बापाची सांगताना, वरी हुंदका दाटितोया गोष्ट बापाची सांगताना. नाही का मंडळी, जोपर्यंत आई आहे, बाप आहे, दारामध्ये तुळस आहे, त्यांच्यावर प्रेम करा, गाईवर ऐका. घरात आई, दारात गाई आणि अंतःकरणात शिवशाही असली तर पुन्हा कोणासमोर शरण जायची गरज नाही. मंडळी, आई प्रेम करती मुलावर, पण बाप दहापट ह्या परिवारावर प्रेम असते. बापाचं प्रेम जरा जरा खन काम असते, इकडे कानाखाली वाजून असते, तेवढं कळत नाही. म्हणजे बापाला वाटते लेकराचं हित व्हावं, चांगलं. बाप करी जोडी लेकुराची. ऐका, आता फार कविता आहेत आता, आहे का नाही? कधी बापाचे, बाप काय करतो, एवढं उदाहरण जरी घेऊन दिलं तर आपलं kirtan सफल झालं. बापाचे संस्कार काय करतात आजी माय म्हणजे सांगा. लहानपणीच आई वैकुंठाला गेली, मरण पावली. बापानं माळ विकायचा सांभाळ केला. पोरग 15वीला गेलं, पण बापाचा संस्कार, ए मोबाईल ठेव, टीव्ही बंद कर, तिकडे कोण आहे, फॅन बंद कर, पुस्तक घे, बाहेर कुठे गेलं, तोंडात काय, एक कानाखाली. म्हणजे बापाचे संस्कार. ते म्हणला काय टीव्ही बंद करन, फॅन बंद करन, पुस्तक वाचित बस. एकदा 15वीला पास झालो, लग्न करतो आणि मुंबईला जातो, पुन्हा सालापुरात याचं कामच नको. झालं, 15वीला गेलं आणि मुंबईचा फॉर्म आला, मॅनेजरची पोस्ट, परीक्षा द्या, पास व्हा, 80,000 रुपये पगार. बस म्हणलं आता शेवटची बापाची भेट, तिकडं जाणं आणि वापस, नो एंट्री. गेलं रेल्वेनं महाराज, एक फॉर्म होता आणि 2000 पोरं आलेले होते. 2000 पोरं मधात गेलेले आणि बाहेर.
आणि जसं बाहेर आलं नाना आणि ते 2000 पोरं आतमध्ये गेलते ना, कोणाच्या चपला इकडं, कोणाचे बुटं इकडं, कोणाचे सँडल तिकडं. हे म्हणला आता बापाचे संस्कार, मला काय पोरं येडपट आहेत. मग ती फाईल ठेवली बाजूला, याचा जोड बरोबर कर, त्याचा जोड बरोबर कर, ती सँडल बरोबर, याच्यातच 2 तास गेले. झालं, फाईल घेतली, आतमध्ये आला, 35 फॅन चालू, कोणीच नाही बसलेलं. काय मला बिल वायाला चाललंय. फाईल ठेवली, कटकट कटकट फॅन बंद केले. पुढं आलं, एक नारळाचं झाड होतं, कुंडी, ती पडलेली आणि पाणी सांडाले. अरे अरे म्हणला काय किती नारळ चांगले. तिथे ठेवलं, नारळ उभा केलं, पाणी टाकलं, बरोबर हात धुतले आणि आतमध्ये निघाला. आत 10 जण जे परीक्षा घेणार होते ना, याला CCTVतून बघू लागले, पोरग काय करायले. त्या 2000 फायली होत्या ना पोराच्या, उचलल्या, त्या कचऱ्यात टाकल्या. हे आतमध्ये आल्याबरोबर याची फाईल घेतली, सही केली आणि सांगितलं, साहेब उद्यापासून 80,000 रुपये पगार, तुम्ही उद्यापासून कंपनीत काम आल्या. ते मला परीक्षा दिलीच नाही ना. म्हणले आमच्या कंपनीची काळजी करणारा माणूस पाहिजे, इन करणारा बुटं घालायला नाही पाहिजे. आमच्या कंपनी तुम्ही जी बाहेर काळजी केली ना, फॅन बंद कर, टीव्ही बंद कर, असा आम्हाला मॅनेजर पाहिजे. 80,000 रुपये पगार सुरू झाली, उद्यापासून या. पोरग रडत रडत घरी आलं, बापाला आलिंगन दिलं. बाप मला, बाळू रडायला काय झालं, आपण रान एकर भरी ऊसाचं काहीतरी करू, रडायला काय झालं, नोकरी लागली ना का ना? त्यानं सांगितलं पप्पा नोकरी लागली, मग रडायला काय झालं? त्यानं सांगितलं 15वी पास झालं म्हणून नोकरी लागली नाही, तर तुमच्या संस्कारामुळे आज मला नोकरी लागली. म्हणजे शिकू नका असं नाही, शिकण्याबरोबर बापाचे संस्कार प्लस ठेवा. विठाला विठाला. हो, बरेच आमचे मित्र आहेत, त्यांच्या बापाची आठवण.